जोरदार राजकीय चर्चा रंगली आहे. शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि साहेबांचे विश्वासू jayant Patil हे लवकरच भाजपमध्ये जाणार असल्याचं कळत आहे. तर अशोक चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याचं कळत आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय की अनेक विरोधी पक्षातले ज्येष्ठ नेते भाजपच्या वाटेवर असल्याची सध्या जोरदार चर्चा रंगलेली आहे. यामध्ये jayant Patil, बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार या तिघांची नावं आघाडीवर आहेत. तर आपण पाहतोय की jayant Patil हे शरद पवार यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते असे मानले जातात. तर अशोक चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसला धक्का देण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा आता भाजपमध्ये येतील अशी चर्चा सुरू आहे. jayant Patil आणि विजय वडेट्टीवार आमच्या संपर्कात नाहीत, पण उद्या काय होईल हे सांगता येत नाही असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात म्हटलेलं आहे. मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कुणी भाजपात येत असेल तर त्याला आम्ही सोबत घेऊ असं सुद्धा यावेळी ते म्हणाले. मात्र जागा वाटपाचा निर्णय आमचे तिन्ही नेते घेतील असं सुद्धा यावेळी त्यांनी स्पष्ट केलंय. आशिष शेलार आणि राज ठाकरे भेटीवर सुद्धा बोलायला त्यांनी नकार दिला.
जयंत पाटीलजी यांच्यासोबत माझा कुठलाही चर्चा नाही. त्यांनी कुठेही पक्षाच्या येण्याकरता ना कोणाशी संपर्क केला आहे ना माझ्याशी बोलले आहे. मला वाटतं काही कपोलकल्पित बातम्या असतील असं मला वाटतं. पण आमच्याकडे आमच्या विचारावर, आमच्या विचारधारेवर, आमच्या पक्षामध्ये जी काम करण्याची पद्धती आहे त्या विचारधारेला अनुसरून काम करावं लागतं आणि त्याकरता कुणीही आलं तरी आम्ही त्यांना पक्षात घेऊ. मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता जे जे तयार आहेत त्यांच्याकरता आमचा दुपट्टा तयार आहे, पण विजय वडेट्टीवारजींनी अजून कुठलाही संपर्क केला नाही.
तर विरोधी ज्येष्ठांसाठी सत्ताधारी भाजप श्रेष्ठ असा सवाल उपस्थित होतोय. विरोधी पक्षातील बडे नेते भाजपमध्ये जाणार का अशी चर्चा ही रंगलेली आहे. jayant Patil हे भाजपात घेण्याच्या हालचाली सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
अहो, बऱ्याच लोकांची चर्चा आहे, म्हणजे माझ्याबद्दल चर्चा असते, रोहितबद्दल चर्चा असते, आव्हाडांबद्दल असते, देशमुख साहेबांबद्दल असते, जयंत पाटलांचं, सगळ्यांबद्दल चर्चा रोज असते. म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे की जेव्हा 200 आमदार, 300 खासदार एवढी मोठी ताकद असली तरी त्यांना आमच्याकडचे लोक लागतायत, हवेत. याचा अर्थ आमच्यामध्ये काहीतरी गंमत आहे ना.
मी आत्ता तुम्हाला त्याच्यावरती सांगितलं ना, राहुल गांधी सुद्धा उद्या भाजपात प्रवेश करतील असं म्हणतील. मला आदरणीय उद्धवजींचं फार कौतुक वाटतं, ते एक छान वाक्य म्हणाले की भारतीय जनता पार्टीचा कालांतराने अध्यक्ष सुद्धा काँग्रेसचा असेल.